पुण्यातल्या नवले पुलावर 13 नोव्हेंबरला झालेल्या भीषण अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला होता. वाढत्या अपघातानंतर आता विरोध म्हणून स्थानिक नागरिकांनी आज अपघातस्थळी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचा प्रतिकात्मक Dashakriya vidhi आयोजित केलाय. आता याच प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात हे आंदोलन असून सुरक्षेची तातडीने उपाययोजना करा अशी मागणी इथले नागरिक करतायत.
पुण्याच्या Navale ब्रिजवर 13 नोव्हेंबरला एक भीषण अपघात झाला होता आणि या अपघातामध्ये जवळपास 8 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर खरं तर आपण या ठिकाणी हा Dashakriya vidhi बघतोय. आज या अपघाताला 10 दिवस झालेले आहेत.
Nitin Gadkari साहेबांनी 2021 साली घोषणा केलेली आहे की 3000 कोटी रुपये आमच्याकडे पडून आहेत. मग जरी पैसे आहेत, सर्व आहे, तर मग काम का सुरू होत नाही, हा सगळा खरा सवाल आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही 13 तारखेला ज्या दिवशी हा भीषण अपघात झाला त्या दिवशी 8 जण इथं मृत्युमुखी पावले. त्याच्या तिरडे आंदोलन त्या दिवशी आम्ही केलं आणि त्याच्या अनुषंगाने आज आम्ही Dashakriya vidhi करतोय. सरळ सरळ मागणी आहे साहेब, जुना कात्रज बोगदा आहे इथं, जो की रस्ता हा पूर्णतः जवळपास बंद आहे. हा एक लेन जी आहे ही एका लेनचं काम आता तातडीने सुरू करावं. जड वाहतूक या चढाणेवरती जाताना अपघात घडत नाही आणि येताना कात्रज बोगद्यातनं येणारी वाहतूक हे करावी, वायनन करावी आणि ह्या रस्त्याचं काम तातडीने सुरू करावं, हीच आमची मागणी आहे.
कॅमेरामन आदर्श खटकेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.